नमस्कार, Raje Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बिना पाकाचे रव्याचे लाडू बनवणार आहोत. इथं 2 वाट्या बारीक रवा घेतला. ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने 1 वाटी साखर घेतली आणि ह्याच वाटीने अर्धी वाटी तूप घेतलं. रवा ना मंद गॅसवर भाजून घ्यायचा. सतत ढवळत राहायचं. रवा भाजताना जाडच भांडं घ्यायचं, म्हणजे खाली लागत नाही रवा. तर 2 मिनिटासाठी आपण रवा भाजून घेतला. आता आपण त्यात थोडं थोडं तूप टाकून भाजून घेणार आहोत. रवा भाजताना गॅस बारीकच ठेवायचा, त्याचा कलर जास्त लाल होऊन द्यायचा नाही. आता आपण राहिलेलं तूप पण टाकून घेऊया आणि चांगलं परतून घ्यायचं. ते मिक्सरमधून बारीक करून घेऊया. साखर मिक्सरमधून बारीक करून घेतले. आता आपण त्यामध्ये मिक्स करूया. गरम रवा आहे ना, तेव्हाच आपण पिठी साखर टाकूया त्यामध्ये. आता पिठी साखर मिक्स करूया. आता पिठी साखर चांगली मिसळून घेतली यामध्ये. रवा गरम असल्यामुळे पिठी साखर टाकली की त्याला पाणी सुटतं, म्हणून आपण 15 मिनिटासाठी झाकण ठेवणार आहोत. 15 मिनिटं झालेत. आता सर्व बाजूने काढून घेऊया रवा. आणि रवा थंड होऊन नाही द्यायचा, गरम असतानाच मिक्सरमधून आपण बारीक करून घ्यायचे. ते मिक्सरमधून बारीक करून घेऊया. मिक्सरमधून आपण बारीक केलं, असं एकदम बारीक करून घ्यायचं. बारीक केलेल्या रव्यामध्ये वेलची पावडर टाकूया. आता अर्धा चमचा मी वेलची पावडर टाकले. सर्व मिक्स करून घेऊया.
गरम गरम मिक्सरला लावल्यामुळे त्याला चांगलं तूप सुटले आणि लाडू पण वळायला चांगले येतात. थोडं चांगले मिक्स करून झाले. आता आपण लाडू वळून घेऊया. तुम्हाला जेवढ्या आकाराचा लाडू पाहिजे त्या आकाराचा तुम्ही बनवू शकता. आपला लाडू बनवून तयार आहे. असेच आपले बाकीचे लाडू बनवून घेऊया.
आपले बिना पाकाचे लाडू बनवून तयार आहेत.